महाराष्ट्रातीलच नव्हे तर देश परदेशात कोकणातील ज्या एका जत्रेचं आकर्षण आहे ती म्हणजे आंगणेवाडीची जत्रा. दरवर्षी लाखो भाविकांच्या गर्दीमध्ये मोठ्या उत्साहात भराडी देवीची जत्रा रंगते. मालवणमधील मसुरे गावातील आंगणेवाडीतल्या भराडी देवीच्या यात्रेला मुंबईतून मोठ्या संख्येने चाकरमानी दाखल होत असतात. त्यासोबतच विविध पक्षाचे राजकीय नेते या यात्रेत सहभागी होतात. यावर्षी ही जत्रा शनिवार बावीस फेब्रुवारीला संपन्न होत आहे. या जत्रेची तयारी आंगणे कुटुंबियांकडून सुरू असून भक्तांना आठ रांगांमधून देवीचे दर्शन घेता येणार आहे. लाखो भक्त आई भराडी देवीच्या दर्शनासाठी येत असल्याने पाणी पुरवठा, आरोग्य, सुरक्षा, वीज आणि वाहतूक सेवा चोख ठेवण्यासाठी प्रशासन आणि आंगणे कुटुंबियांनी चोख व्यवस्था केली आहे.
तयारी आंगणेवाडी विकास मंडळाने आणि ग्रामस्थांनी प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी केलेली आहे. ह्या ठिकाणी आठ लाईन ठेवलेले आहेत. एक दोन जनरलसाठी आहे, दोन व्ही आय पीसाठी आहे, एक मंत्र्यांसाठी आहे, यांच्यासाठी आहे, एक मुखदर्शन आहे आणि एक तुला करतात त्या ठिकाणी परत लाईन न लावता तुला केल्यानंतर परत तिथल्या तिथे दर्शन घेण्यासाठी अशा प्रकारे लाईन झाली आहे. जिल्हाधिकारी पाटील साहेबांनी या ठिकाणी एक तारीखला सभा घेतलेली होती, त्यांनी सर्व आढावा घेतला, सगळ्या डिपार्टमेंटला बोलवतो. त्याचप्रमाणे सहा तारीखला या ठिकाणी मालवण तहसीलदार वर्षा झालटे भोसले यांनी या ठिकाणी सर्वांची सभा घेतली. जे जे काय असेल त्या सर्व जे जे अधिकारी त्यांना त्या त्या दिली. त्यानंतर आठ तारीखला पालकमंत्री नितेश राणे यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या ओरसमध्ये सभा घेतली. त्याचप्रमाणे त्यांनी जे जे मुद्दे होते ते ॲडिशनल केले आणि त्यांनी असं सांगितलं जास्तीत जास्त आरोग्य आणि स्वच्छता यासाठी तुम्ही लक्ष द्या. आम्ही प्रश्न केला पाण्यासाठी, या ठिकाणी पाणी कमी आहे, त्यांनी जवळ बारा टँकर यासाठी तुम्हाला उपद उपलब्ध करून देतो. आमचे स्वतःचे तीन टँकर असतात, परंतु रवींद्र चव्हाण पालकमंत्र्यांनी या ठिकाणी सुलभ शौचालय बांधले, त्या ठिकाणी जो पंचवीस तीस संडास बाथरूम आहेत त्याच्यासाठी पाणी लागतं, त्यासाठी त्या त्यांनी सांगितलं आम्ही दहा टँकर ॲडिशनल देणार आणि त्याची सोय करणार आहोत. या ठिकाणी जास्तीत जास्त आंगणेवाडी विकास मंडळ आणि ग्रामस्थांनी अति सामान्य भाविकांना सामान्य व सुलभ दर्शन दोन ब्रिज घातलेले आहेत. त्याचप्रमाणे दुसरी सुद्धा लाईन ठेवलेली आहे, ग्रामस्थांसाठी वेगळी लाईन ठेवली आहे आणि प्रसादाची आपण महाप्रसाद घेऊन जातो त्या महिलांसाठी सुवासिनीसाठी एक वेगळं ब्रिज केलेलं आहे. अशा प्रकारची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आम्हाला वेळोवेळी शासन, पोलीस संरक्षण आणि सर्व डिपार्टमेंटचे आम्हाला जास्तीत जास्त सहकार्य करतात. एम एस सी बी दिवस रात्र या ठिकाणी आता आठ दिवस सतत काम करत आहे, त्यांचंही सहकार्य. तर ज्या जे जे डिपार्टमेंट आहेत ते आम्हाला सहकार्य करतात आणि पत्रकार बांधव आणि तुम्ही वेगवेगळ्या टी व्ही चॅनलचे लोकसुद्धा आम्हाला या ठिकाणी मदत करतात, त्यांना आम्ही धन्यवाद देतो.